नमस्कार, Tejal Marathi Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला दोडक्याचा ठेचा बनवायचा आहे. एकदम छान होतो हा ठेचा आणि झटपट होतो. dodakyachi bhaji आपण नेहमीच बनवतो, पण एकदा हा दोडक्याचा ठेचा बनवून पहा, खूप छान होतो. त्यासाठी इथे मी दोन दोडके घेतलेले आहेत. इथं मी एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच सहा लसूणच्या पाकळ्या. हिरव्या मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. चवीनुसार मीठ, एक चमचा हळद, एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी, थोडीशी कोथिंबीर, दोन चमचे तेल. आता आपल्याला दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या. मी दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्या फोडी करून घेऊ आणि स्वच्छ धुवून घेऊ. इथं मी दोडक्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून पण घेतलेले आहेत. आता आपल्याला अगोदर हिरव्या मिरचीचा ठेचा बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलाय, मीठ टाकायचे आणि आपल्याला हे थोडंसं जाडसरच ठेचून घ्यायचे. इथं हिरव्या मिरच्या आणि लसूण मी ओबडधोबड ठेचून घेतलेला आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ. पाहू शकता एकदम बारीक अशी पेस्ट केलेली नाही, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला दोडका ठेचून घ्यायचा आहे. जास्त बारीक पेस्ट करायची नाही, जाडसरच ठेवायचा आहे थोडासा. अशा प्रकारे थोडा थोडा करून आपल्याला दोडका ठेचून घ्यायचा आहे. इथे दोडका मी ठेचून घेतलेला आहे, पाहू शकता. या पद्धतीने आपल्याला दोडका ठेचून घ्यायचा आहे, जास्त बारीक करायचा नाही. तुम्ही इथे दोडका मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता.
आता आपण हा दोडका वाटीमध्ये काढून घेऊ आणि अशाच प्रकारे बाकी राहिलेला दोडकाही ठेचून घेऊ. दोडका ठेचून घेतलेला आहे, पाहू शकता जास्त बारीक केलेला नाही, थोडासा जाडसरच ठेवलेला आहे. इथं तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. इथं गॅसवर मी कढई ठेवली. आता आपल्याला तेल टाकायचे. तेल छान असं गरम होऊन द्यायचे. इथं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला जिरे आणि मोहरी टाकायची. जिरे आणि मोहरी छान अशी फुलून द्यायची. जिरे आणि मोहरी छान अशी फुललेली आहे. आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. एक मिनिटभर आपल्याला मीडियम गॅसवरती कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा इथं हलकासा परतून झालेला आहे. आता आपल्याला हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा टाकायचा आहे. ठेचा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची. हळद पावडर टाकायची. हे सगळं आपल्याला छान असं परतून घ्यायचे. हे सगळं छान असं परतून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ठेचलेला दोडका टाकायचा आहे. दोडका आपल्याला परतून घ्यायचा आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाहीये. आता आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती नऊ ते दहा मिनिटं दोडका आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि शिजताना याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, वाफेवरतीच आपल्याला दोडका शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून चेक करत राहायचंय, नाहीतर दोडका तळाला लागू शकतो. पाहू शकता इथं दोडका छान असा शिजलेला आहे. एकदम छान असा इथं दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे. पाहू शकता एकदम छान असा शिजलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची.
एकदम चविष्ट असा झटपट दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे आणि खायला खूप छान लागतो, अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करा. ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. खूप छान लागतो. याच्यामध्ये तुम्ही आवडत असेल तर शेंगदाण्याचा कुटही टाकू शकता. तर तुम्हाला झटपट दोडक्याचा ठेचा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.